नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी खूप जण कमेंट करत आहेत की आमचा पीक विमा पडलेला नाही, कधी पडेल? आणि शनिवारी फक्त एक दिवसच धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा पडला होता, परंतु परत गेले 2 दिवस झालं काही जणांचे पडलेत, काही जणांचे नाही. त्यामुळं प्रत्येकजण प्रतीक्षेत आहे की कधी पीक विमा पडेल. ही फक्त अपडेट धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे परंतु त्यांना अजून पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्ही फक्त एक काम करा. HDFC company आहे पीक विम्याची. HDFC कंपनीत जे कर्मचारी आहेत त्यांचा प्रतिनिधी आहे, त्या प्रतिनिधीचे नंबर आपण आता देणार आहोत. तर प्रत्येकाने आपल्या त्या ज्या तालुक्याचा प्रतिनिधी आहे त्या तालुक्याच्या प्रतिनिधीशी संपर्क साधा आणि पीक विमा आम्ही भरलेला आहे पण आम्हाला पीक विमा मिळालेला नाही असं त्यांच्याशी चौकशी करा. ते तुमचा पावती नंबर विचारतील, सर्व काही गोष्टी विचारून तुमचा प्रॉब्लेम काय आहे किंवा कधी पडेल हे सांगतील. त्यामुळे आता मी प्रत्येक तालुक्याच्या पीक विमा प्रतिनिधीचा नंबर तुम्हाला देईन, प्रत्येकाने नोट करून घ्या व त्यांच्याशी संपर्क साधा, जेणेकरून तुमचा पीक विमा कधी पडेल ते सांगतील किंवा तुमचा प्रॉब्लेम काय हे पण सांगतील. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील विमा प्रतिनिधीचा नंबर 9922251357 फक्त धाराशिवसाठी आहे, धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुका. त्यांनी 9922251357 ह्या पीक विमा प्रतिनिधीशी संपर्क साधून तुमच्या पीक विम्यासंबंधी माहिती घेऊ शकता. तुमचा जर पीक विमा आलेला नसेल तर त्यांच्याशी संपर्क साधा, तुम्हाला पूर्ण व्यवस्थित माहिती ती देतील. तुळजापूर तालुका, तुळजापूर तालुक्याच्या प्रतिनिधीचा नंबर 9518523476 ह्या नंबरशी संपर्क साधा. तुळजापूर तालुक्यातील पीक विमा भरलेल्या व न मिळालेल्या शेतकऱ्यांनी. दुसरा अजून एक नंबर आहे 9922740296. अजून एकदा नंबर सांगतो, तुळजापूर तालुक्याचा पीक विमा प्रतिनिधी मोबाईल नंबर 9518523496 76. अजून एक दुसरा नंबर आहे 9922 7402 96. हा नंबर तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी, ज्यांना पीक विमा मिळालेला नाही त्यांनी या नंबरवर संपर्क साधून चौकशी करू शकता. आता लोहारा तालुक्यातील प्रतिनिधीचा नंबर 9325 8433 96. अजून एकदा घ्या नंबर. लोहारा तालुक्याच्या पीक विमा प्रतिनिधीशी संपर्क साधण्यासाठी नंबर घ्या 9325 8433 96. अजून एक नंबर आहे 9922 2911 68. 9922 2911 68. ह्या नंबरवर लोहारा तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांनी ह्या नंबरवर संपर्क साधून चौकशी करू शकता. उमरगा तालुका 9420 7505 82. 9420 7505 82. अजून एक नंबर घ्या 9518 7162 परत 62. 9518 7162 परत 62. अजून एकदा उमरगा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठीचा नंबर घ्या 9420 7505 82. 9518 7162 62. हा नंबर उमरगा तालुक्यातील पीक विमा भरलेल्या व पीक विमा न मिळालेल्या शेतकऱ्यांनी या नंबरवर संपर्क साधून चौकशी करू शकता. आता कळंब तालुका 80 80 61 18 61. 80 80 61 18 80 80 61 18 16. 80 80 61 18 16 कळंब तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी. अजून एक नंबर घ्या 9763 7319 45. 9763 7319 45 हा नंबर कळंब तालुक्यातील शेतकऱ्यांना जो पीक विमा प्रतिनिधी आहे त्यांचा आहे. या पीक विमा प्रतिनिधीशी तुम्ही संपर्क साधा व तुमचा पीक विमा न मिळाल्याची त्यांना सांगा, त्याची डिटेल ते तुम्हाला देतील. हा कळंब तालुका झाला. आता वाशी तालुका. वाशी तालुका 9403 08 10 38. अजून एक नंबर 9579 4852 58. अजून एकदा नंबर सांगतो. वाशी तालुक्यासाठी, वाशी तालुक्यातील पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी, ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा आलेला नाही त्यांनी या नंबरवर संपर्क साधा. 9403 08 08 10 38, 9579 4852 58. वाशी तालुका झाला. आता भूम तालुका. भूम तालुक्यातील पीक विमा भरलेल्या व पीक विमा न मिळालेल्या शेतकऱ्यांनी या नंबरवर संपर्क साधा व चौकशी करा की पीक विमा मला का मिळालेला नाही. 8788 4883 25. अजून एक नंबर आहे 8830 4211 43. भूम तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अजून एकदा नंबर घ्या, 8788 4883 25. व दुसरा अजून एक नंबर 8830 4211 43. हा भूम तालुक्यासाठी झाला. आता राहिला शेवट तालुका परंडा. परंडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे परंतु अजूनही विमा मिळालेला नाही त्यांनी या नंबरवर संपर्क साधा. 9579 5744 88, 9579 5744 88. अजून एक नंबर घ्या, 7517 7750 05, 7517 7750 05. तरी धाराशिव जिल्ह्यातील सर्व तालुक्यांच्या प्रतिनिधीचे नंबर आपल्याला हे दिलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी, त्या पीक विमा भरला आहे परंतु पीक विमा तुम्हाला अजूनही मिळालेला नसेल तर प्रत्येक तालुक्याच्या प्रतिनिधीचा नंबर तुम्हाला मी आत्ता दिलेला आहे व्हिडिओमध्ये. त्या प्रतिनिधीशी संपर्क साधून तुम्हाला पीक विमा का मिळालेला नाही व कधीपर्यंत मिळेल याची चौकशी करू शकता. तर हा नंबर प्रत्येकाने नोट करून घ्या व त्यांच्याशी संपर्क साधा. ही फक्त अपडेट धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा.